नमस्कार, आपण पाहत आहात crime Ankush.
हैदराबाद रोड मुळेगाव क्रॉस रोड या ठिकाणी हैदराबादकडून सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या एका ट्रकने एका बाईकला धडक दिलेली. बाईकवर दोन अ, दोन लोक होते, ते जखमी आहेत, काही जीवितहानी नाही आहे. तर दोघांना हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे.
दोघंही सुखरूप आहेत का?
दो- दोघेही सुखरूप आहेत. या ठिकाणी पोलीस पुढील आता ट्रॅफिक सुरळीत केलेलं आहे, पुढील कारवाई करत आहे.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.